श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. राज्यातल्या सामान्य जनतेला ठरवून दिलेल्या कालमर्यादेत शासकीय सेवा उपलब्ध करून देण्यासाठी आणि लोकसेवकांवर जबाबदारी निश्चित करण्यासाठी राज्य सरकारद्वारा महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015 करण्यात आला. या अधिनियमाची आज दशकपूर्ती साजरी करण्यात आली. काय आहे महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015? या अधिनियमाची गरज का भासली? 10 वर्षात या अधिनियमाची फलनिष्पत्ती काय, याबाबत आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, राज्यातल्या जनतेला शासकीय सेवा, विविध दाखले मिळवण्यासाठी पूर्वी शासकीय कार्यालयात वारंवार चकरा माराव्या लागत होत्या. मात्र याबाबत तक्रार नेमकी कुणाकडे करावी असा प्रश्न निर्माण होत होता. त्याची दखल घेत राज्य सरकारनं 2005मध्ये दप्तर विलंबास प्रतिबंध अधिनियम 2005 अंमलात आणला. त्याचं पुढचं पाऊल म्हणजे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारातून 28 एप्रिल 2015 रोजी राज्य सरकारनं महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015 अंमलात आणला. या कायद्याद्वारा नव्याने निर्मित राज्य सेवा हक्क आयोगाची स्थापना करून त्याचं ब्रीदवाक्य आपली सेवा आमचं कर्तव्य असं निर्धारित करण्यात आलं. या अधिनियमातील कलम 4 अन्वये अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर शासकीय सेवा उपलब्ध करून देण्यासाठी कालमर्यादा घालून देण्यात आली. तसंच त्यांच्यावर उत्तरदायित्व निश्चित करण्यात आलं. तसंच जनतेची गैरसोय टळावी यासाठी आपलं सरकार केंद्राच्या वतीने ऑनलाईन प्लॅटफॉर्मद्वारा या सेवा देण्यास प्रारंभ करण्यात आला. त्यामुळे नागरिकांना आपल्या गावातच ग्रामपंचायत किंवा आपले सरकार केंद्राद्वारा या सेवा कालमर्यादेत उपलब्ध होऊ लागल्या आहेत. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत MUMBAI तल्या सह्याद्री अतिथीगृहात या अधिनियमाची दशकपूर्ती साजरी करण्यात आली. हा दिवस यापुढे सेवा दिवस म्हणून साजरा करण्यात येणार आहे. हा कार्यक्रम राज्यभरातल्या जिल्हाधिकारी कार्यालयांमध्ये दूरदृश्य प्रणालीद्वारा दाखवण्यात आला. मुख्यमंत्री फडणवीस यांनी जनतेला जास्तीत जास्त सुलभ पद्धतीनं या सेवा देण्यासाठी कटिबद्ध असल्याचा पुनरुच्चार यावेळी केला.
प्रत्येकाला या सेवा ऑनलाईन करायच्याच आहेत. त्या दृष्टीने आता सगळ्यांनी कारवाई देखील चालू केलेली आहे. आणि हेही खरं आहे की आपले सरकारचं जे व्हर्जन आहे ते देखील आपण चेंज करतो आहोत, एक अपग्रेडेड व्हर्जन, कारण 10 वर्षातल्या टेक्नॉलॉजी तर आताच्या टेक्नॉलॉजी, तेव्हाच्या स्पीडमध्ये आताच्या स्पीडमध्ये, तेव्हाच्या गेटवेजमध्ये आताच्या गेटवेजमध्ये खूप मोठ्या प्रमाणात फरक पडलेला आहे. आणि म्हणून आता It is a right time to upgrade आणि म्हणून आता हे अपग्रेडेशन देखील आपण करतोय, ज्यांनी सेवा मिळणं अधिक सोपं होईल. आणि हे करत असताना मला असं वाटतं की दुसरीकडे सेवा ज्या आपण देतोय त्याच्यामध्ये जी काही बिझनेस प्रोसेस आहे ती पण रिइंजिनियर केली पाहिजे. त्याच्यामध्ये कमीत कमी कागद कसे लागतील, लोकांना कमीत कमी प्रोसेसेस त्याच्यामध्ये कशा असतील, अशा सगळ्या गोष्टी आपल्याला या निमित्ताने कराव्या लागतील. आणि मला असं वाटतं की त्याची सुरुवात आपण केली आहे, कारण आपण सगळे लोक लोकशाही दिवस करतो आणि लोकशाही दिवसामध्ये मुख्यमंत्री म्हणून मी ज्यावेळेस लोकशाही दिवसाचे कार्यक्रम करायचो तेव्हा माझ्या लक्षात यायचं की लोकशाही दिवसामध्ये लोकांचे जे ग्रीव्हान्स आपल्या पुढे येत आहेत हे तर तालुका लेवलवर सॉल्व्ह झाले पाहिजे, हे तर जिल्हा लेवलवर सॉल्व्ह झाले पाहिजे, मग आपल्यापर्यंत काय येतात? याचं कारण कुठेतरी तिथे इनएफिशियन्सी आहे किंवा तिथल्या बिझनेस प्रोसेसेस अशा आहेत की ज्याच्यातनं त्या सामान्य व्यक्तीला न्याय मिळत नाहीये. आणि म्हणून मला असं वाटतं की या कायद्याचं उद्दिष्ट काय आहे? उद्दिष्ट हेच आहे की ज्या व्यक्तीला जिथे न्याय मिळाला पाहिजे तिथेच तो न्याय मिळाला पाहिजे आणि तो जर मिळत नसेल तर त्याला दाद मागण्याचा हक्क असला पाहिजे. अशा प्रकारची व्यवस्था आपण केली आहे. मला विश्वास आहे की ही व्यवस्था जर आपण योग्य प्रकारे राबवली तर प्रशासनावरचा ताण त्याने कमी होईल, कारण ज्या लेवलवर जी गोष्ट झाली पाहिजे ती गोष्ट त्या ठिकाणी झाल्यामुळे वरच्यावर त्याचा ताण येणार नाही. दुसरं, ऑनलाईन सेवा जेवढ्या जास्तीत जास्त आपण देऊ त्याच्यामुळे आपल्या कार्यालयातली गर्दी ही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला कमी करता येईल. आज आपण मंत्रालयामध्ये बघतोय, आपण फेस रिकग्निशन सॉफ्टवेअर लावल्याबरोबर किंवा व्यवस्था उभी केल्याबरोबर मंत्रालयातली गर्दी अर्धी झाली आहे. अर्धे लोक काय यायचे हेच आता आपल्याला समजत नाही. पण मला असं वाटतं की ते जे लोक यायचे त्यातले अर्धे लोक असे होते की ज्यांचा मंत्रालयाशी संबंध नसायचा, त्यांचा संबंध खालीच असायचा, पण आपल्याला दादच मिळणार नाही खाली म्हणून मंत्रालयात जायचं की इथे कोणीतरी मोठे साहेब बसतात त्यांच्यापर्यंत आपण गेलं पाहिजे. मला असं वाटतं की ही जी काही मानसिकता ही संपली पाहिजे. आणि म्हणूनच आज ही जी काही सगळं ऑनलाईन सिस्टीम्स आपण उभ्या करतोय, आता आपण मेटासोबत देखील एक करार केलेला आहे आणि संपूर्ण गव्हर्नन्स हे व्हॉट्सअपवर आपण आणतो. मला असं वाटतं की व्हॉट्सअपवर गव्हर्नन्स आणण्याचा फायदा काय आहे की सामान्य माणसाला ऑनलाईन म्हटलं तर थोडं काहीतरी असं वाटतं की आपल्याला करायचंय, पण आज गावोगावी सामान्यातला सामान्य माणूस व्हॉट्सअप वापरतोय आणि म्हणून व्हॉट्सअप गव्हर्नन्सच्या माध्यमातून सगळ्या सेवा ज्या आपण ऑनलाईन उपलब्ध करून देणार आहोत, आपली अपेक्षा आहे की व्हॉट्सअपवर देखील त्या सगळ्या सेवा व्हॉट्सअपला गेटवे म्हणून यूज करून त्या सगळ्या सेवा आपल्याला त्यांना उपलब्ध करून द्यायच्या आहेत, जेणेकरून सामान्यातला सामान्य माणूस हा त्या व्हॉट्सअपचा उपयोग करून या सेवा त्या ठिकाणी प्राप्त करून घेईल. निश्चितपणे त्याच्या जीवनामध्ये ईज ऑफ लिव्हिंग ही जी आपल्याला आणायची ती आणण्याचा प्रयत्न हा आपण या निमित्ताने करणार आहोत. काही अपेक्षा मनुकुमारजींनी व्यक्त केल्या आणि माननीय उपमुख्यमंत्र्यांनी देखील त्या संदर्भात अतिशय सकारात्मक अशी शासनाची भूमिका मांडलेली आहे. निश्चितपणे आपण जे सांगितलं की आपले सेवा केंद्र जे आहेत त्या आपले सरकार सेवा केंद्रांवर जसं आपण पूर्वी ग्रामीण भागामध्ये ग्राम विकासचे फक्त त्या ठिकाणी सेवा ते द्यायचे, आता त्यांनी नियम केलाय की सगळ्या सेवा त्यांनी द्यायच्या. तसंच आता शहरामध्ये जे आपले सरकार सेवा केंद्र आहे त्यांनीही जेवढ्या 1100, 1200, पुढे 1500 जेवढ्या सेवा होतील त्या सगळ्या सेवा आपले सरकार सेवा केंद्रावरून दिल्या पाहिजे. त्यांना देखील एक चांगलं नवीन बिझनेस मॉडेल मिळेल, लोकांनाही अतिशय सुलभ पद्धतीनं त्या ठिकाणी जाऊन हे काम करता येईल. त्यामुळे निश्चितपणे त्या संदर्भातले जे काही आदेश असतील ते आदेश हे आपला नगरविकास विभाग त्या ठिकाणी काढेल आणि सेवा हक्काच्या संदर्भातली जनजागृती झाली पाहिजे याकरता आपण त्याचा समावेश हा दहावीमध्ये करण्यात यावा असं एक खूप चांगली सूचना केलेली आहे. मुख्य सचिवांनी जरूर त्याच्यामध्ये लक्ष घालावं आणि दहावीमध्ये, आठवीमध्ये, नववीमध्ये कुठल्या लेवलवर ते घेतलं पाहिजे त्याचा विचार करून पण अशा गोष्टी आपण जर शिकवल्या तर निश्चितपणे त्याचा फायदा होतो, जनजागृती त्यातनं होते आणि म्हणून ही अतिशय चांगली एक गोष्ट या ठिकाणी आपण सांगितलेली आहे, त्याचाही स्वीकार आपण निश्चितपणे करू.
श्रोते हो, सामान्य जनतेला कुठलाही त्रास न होता शासकीय सेवा मिळाव्यात यासाठी हा अधिनियम आणण्यात आला. त्याद्वारे जनतेची कामे जलद गतीने मार्गी लागण्यास मोठा हातभार लागत असल्याचं नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
आज पूर्ण Maharashtra भरामध्ये राज्य सेवा हक्क दिन साजरा होत आहे. 10 वर्षपूर्वी Maharashtra राज्यामध्ये सेवा हक्क कायदा आला होता. ह्या कायद्याचे अनुषंगाने वेगळे वेगळे विभागामार्फत दिलेली खूप अशी सेवा होती, ज्यामध्ये लोकांसमोर किती दिवसात मला त्याचं समाधान होऊ शकते त्याबद्दल काही दिवस ठरले होते. एक प्रकारच्या सेवा घेण्याचा एक अधिकार जे लोकांच्या असते त्याला सशक्त करण्यात आला होता. ह्या पूर्ण जे कायद्याची अंमलबजावणी होती त्यामध्ये नाशिक जिल्हा सुरुवातपासूनच पुढाकार घेत होता आणि लोक हक्क सेवा हे बजावणे करण्यामध्ये आणि त्याच्यासोबत शासनाची, केंद्र शासनाची आणि राज्य शासनाची जे स्कीम्स आहेत त्याची चांगली अंमलबजावणी करण्यासाठी नाशिक जिल्ह्याला 2023च्या माननीय पंतप्रधान साहेबांच्या उत्कृष्ट प्रशासनिक सेवाचा पुरस्कार पण मिळालेला आहे. सेवा अधिनियमला 10 वर्ष झालेले आहे. ह्या 10 वर्षामध्ये खूप अशी सेवा आहे जे आता ह्यामध्ये सामील करण्यात आलेली आहे. ह्याच्यामुळे लोकांना खूप लाभ भेटतो. त्यांना वेळेत वेगळी वेगळी सेवा जसा की दाखले आहे किंवा इतर जे सेवा असतात ते वेळेवर भेटतात. वेळेच्या बंधन असल्यामुळे जे प्रशासन आहे आणि खालचे पातळीवर जे सर्व अंमलबजावणी करणारा स्टाफ आहे तो पण खूप सजग राहतो.
श्रोते हो, शासनाच्या आपले सरकार केंद्राद्वारा जनतेला आपल्याच गावात विविध दाखले मिळत असल्यानं त्यांची गैरसोय टळली असल्याचं आकाशवाणीशी बोलताना आपले सरकार केंद्राचे चालक श्याम हंडोरे यांनी सांगितलं.
सदरील कायद्याच्या अंमलबजावणीमुळे Maharashtra प्रगतीपथावर असल्याचं आणि नागरिकांना आपल्या सोयीच्या गरजेच्या सर्व सोयी या घरबसल्या आपले सरकार सेवा केंद्रांच्या मार्फत मिळत आहेत आणि यामध्ये नागरिक आणि प्रशासन यांचा दुवा म्हणून आपले सरकार सेवा केंद्राचे सर्व संचालक हे कार्यरत असून त्यांच्या वतीने सर्व शासनाच्या दारी नागरिकांच्या सेवा कशा देता येईल याचे मूलभूत कार्य केले जात आहे. यात प्रशासनाचाही मोठा भाग असून प्रशासनाकडून जर अशा पद्धतीने सेवा विधित लिखित ज्या दिवस मुदतीमध्ये देण्यात आल्या नाही तर लोकसेवा हक्क आयोगाच्या या कायद्यानुसार त्यांना नागरिकांना आपला अधिकार संविधानाने दिलेल्या अधिकाराचा वापर करून त्या कायद्यांतर्गत आपल्याला सेवा चांगली व पारदर्शक, भ्रष्टाचारमुक्त मिळवण्यासाठी केलेल्या या कायद्याचा बराचसा उपयोग होत आहे.
श्रोते हो, लोकांनी लोकांसाठी लोकांच्या सहाय्याने चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही, अशी लोकशाहीची ढोबळ व्याख्या करण्यात येते. त्यामुळे जनतेप्रती प्रशासन उत्तरदायी ठरतं. देशातील सामान्य जनतेला शासकीय सेवा वेळेत मिळण्यासाठी, हक्क अबाधित राहण्यासाठी आणि दिरंगाईबाबत दाद मागण्यासाठी महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015 यासारखे कायदे निश्चितच महत्त्वाची भूमिका बजावतील व सामान्यांची गैरसोय देखील टळेल. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्तविभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, प्रसारण सहाय्य स्मिता दळवी, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन उमा रायकर.